दिनांक एकवीस जानेवारी रोजी कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील सायंकाळी सहाच्या सुमारास माळवे सराफ यांच्या सराफ दुकानात तीन ते चार हत्यारबंद तरुण कोयता, तलवार आणि बंदुकीचा धाक दाखवत सोने चांदीचे दागिने घेऊन पसार होत असताना स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं व त्यांनी आरोपींना दगडफेक करत पकडून जमावानं बेदम मारहाण केली. दरम्यान आरोपींनी जमावावर कोयता आणि तलवार उगारण्याचा प्रयत्न केला, मात्र जमावानं दगडफेक करत आरोपींना नामोहरम केला. तावडीत सापडताच दोघा तरुणांना बेदम मारहाण करत पोलिसांच्या तावडीत दिलंय. सदर दरोड्यात एकूण पाच तरुण सहभागी झाले होते. पैकी दोघा तरुणांना जमावानं बेदम मारहाण केल्यानं त्यांना शिर्डीच्या साईबाबा हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केलं असून जमावाच्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या दोघा तरुणांची प्रकृती गंभीर असून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अज्ञात दहा ते पंधरा जणांवर बेकायदेशीर जमाव जमवत मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. यातील तिघे आरोपी पसार होते, मात्र पोलिसांनी त्यांच्या दुचाकीवरून माग काढत दोघा तरुणांना अटक केली असून आणखी एक जण फरार आहे. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमणे यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीत सदर तरुण हे सराईत गुन्हेगार नसून फराज एजाज सय्यद नामक कोपरगाव येथील राहणाऱ्या तरुणाच्या सुपीक डोक्यातून निघालेल्या कल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न करणारे साधारण कुटुंबातील गुन्हेगारी क्षेत्राचे आकर्षण असलेले अवघ्या वीस बावीस वर्षाचे हौशी युवक आहेत. गुन्हा करण्याचा कोणताही अनुभव नसलेले युवक असल्याने कदाचित जमावाच्या हाती लागले आणि पकडले गेले. यापैकी फराज सय्यद आणि आदित्य नवनाथ बागुल यांना बेदम मारहाण झाल्यानं साईबाबा हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. तर जैद खान अहमजद खान पठाण वय वीस आणि नितेश फकीरा भालेराव वय वीस राहणार कोपरगाव या दोघांना कोपरगाव इथून पोलिसांनी जेरबंद केलं असून एक जण अद्याप फरार आहे. आरोपींकडून एक पाचशे रुपये किमतीची एअर पिस्टल, तीनशे रुपये किमतीची लोखंडी धारदार तलवार, शंभर रुपये किमतीचा लोखंडी धारदार कोयता, पाच हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल आणि वीस हजारांची पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून फिर्यादी ज्ञानेश्वर माळवे यांना आरोपींनी घटनावेळी मारहाण केल्याने त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं सोने चांदीचा माल किती आहे याबाबत पडताळणी झाली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईत शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलिसांनी सहभाग घेतला होता.
शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या पोहेगावमध्ये जो आपण रॉबरीचा गुन्हा दाखल केला होता, याच्यात सुरुवातीला आपण तीन आरोपी निष्पन्न केले होते. यानंतर तपासामध्ये आपल्याला आणखी दोन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यानुसार आपण सदरच्या गुन्ह्यामध्ये दरोड्याचे जे कलम आहे त्याची वाढ केलेलं आहे. या कलमानुसार आता या गुन्ह्यात पाच आरोपी असल्याचे निष्पन्न झालेले आहे. याच्यापैकी दोन आरोपींना आपण अ, अटक केलेलं असून सध्या दोन इतर दोन आरोपी हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
या गुन्ह्यातील मुद्देमाल आपण जप्त केलेला असून आरोपींनी या दरोड्यामध्ये जे हत्यार वापरलेली होती ती देखील आपण सर्व जप्त केली. हा जो दरोड्याचा प्रकार घडलेला आहे याच्यामधील जे पाच आरोपी आहेत यांचे आम्ही रेकॉर्ड चेक केले असता यापैकी कोणत्याही गुन्हेगारावर यापूर्वी कोणत्याही आधीचा गुन्हा नसून सर्वांची पहिलीच वेळ होती. त्याच्यातील जे दोन गुन्हेगार आहेत हे यांनी वॉचर म्हणून काम केलेले, ते बाहेर त्या सराफ दुकानाच्या काही वेळ थांबून त्यांनी तिथल्या हालचालीवर लक्ष ठेवलं होतं आणि जे इतर तीन आरोपी आहेत हे त्यांच्या संपर्कात होते फोनवर सातत्याने आणि त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस संधी साधून त्या दुकानावरती दरोडा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दरोडा टाकला देखील आहे. या पाच आरोपींपैकी जे आपण दोन आरोपी पकडले गेलेले आहेत याच्यातील जे आपल्याला एक वाहन भेटलेले होते घटनास्थळावरून, त्याच्या मा मागूस काढत त्याचा आपण तपास करत त्या वाहनावरून सदरच्या एका आरोपीला निष्पन्न केलं आणि त्या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याने इतर आपल्याला दोघांची नावं दिली, त्याच्यातून आपण चौथ्या आरोपीला अटक केलेली आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.